सोलापूरचे IT पार्क, विमानसेवा, DJ, पंढरपूर कॉरिडॉर आदी प्रश्नांबाबत जिल्हाधिकाऱ्यांची ही मुलाखत अवश्य ऐका. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते रविवारी येस न्यूज मराठीच्या गणरायाची पूजा करण्यात आली.
सुख करता करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
प्रारंभी येस न्यूज मराठीच्या वतीने संपादक शिवाजी सुरवसे आणि अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्त परायण सुधाकर इंगळे महाराज जिल्हाधिकाऱ्यांचा फेटा बांधून तसेच विशेषांक देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विजय आवटे, शिवानंद जाधव, रवी फुटाणे, महेश चौरे, मनमोहन भोसले, तुकाराम भोसले आणि पुरुषोत्तम सुरवसे आदी उपस्थित होते. Solapur जिल्ह्यात DJ बंदबाबत तसेच सोलापूरला जाहीर झालेलं IT park, Solapur ते मुंबई ही सुरू होणारी विमानसेवा, पंढरपुरातील ज्वलंत असा कॉरिडॉरचा प्रश्न, संत बसवेश्वर स्मारक आणि अरण येथील संत सावतामाळी तीर्थक्षेत्र आराखडा आदी विविध प्रश्नांसंदर्भात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची शिवाजी सुरवसे यांनी सविस्तर मुलाखत घेतली. ऐका ही सविस्तर मुलाखत.
सोलापूरचे कर्तृत्ववान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सर आज येस न्यूज मराठीच्या कार्यालयात आलेत. त्यांच्या हस्ते आज येस न्यूज मराठीच्या इको फ्रेंडली गणरायाची पूजा करण्यात आली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की Solapur शहर हे उत्सवप्रिय शहर आहे आणि कालच जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेबांनी Solapur जिल्ह्यात देखील DJ मुक्त मिरवणुका निघाव्यात यासाठी एक आदेश पारित केला आहे. या आदेशासंदर्भात सर आपल्याशी सविस्तर बोलणार आहेत. सर, या आदेशासंदर्भात आपण अधिक काय सांगाल?
जी, काल एक आदेश आम्ही काढला आहे. Solapur ग्रामीण माझे खाली येते, Solapur शहर सोडून बाकी पूर्ण जिल्ह्याच्या जे कायदा सुव्यवस्था आहे ते मी आणि SP साहेब बघतो. आमचे सगळे जे तहसीलदार आणि प्रांत होते त्यांच्याशी आमची चर्चा झाली. त्यांना मी अगोदरच सांगितलं होतं की तुम्ही जे वेगवेगळे गणेशोत्सवचे मंडळ आहेत त्यांच्यासोबत थोडं चर्चा करा की त्यांच्या काय भावना आहे, त्यांची काय प्रतिक्रिया आहे. आणि मला वाटते की आमच्याकडे जे फीडबॅक आला तो असा आला की आता जर आदेश काढण्यात आला तर बरेच लोक त्यासाठी तयार होतील, कारण लोकांना पण कळलं आहे, लोकांना पण समजलं आहे की हा आरोग्याचा प्रश्न आहे, पहिला हा आरोग्याचा प्रश्न आहे. म्हणून त्यानंतर मी आणि SP साहेब आमची चर्चा झाली. मला वाटतं की 2-3 तास आम्ही सोबत बसलो आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की हा निर्णय आम्हाला घ्यावे लागेल. आता जे वातावरण आहे, कारण सर्वांना कल्पना आहे की जवळपास 22 ज्येष्ठ नागरिकचे 22 संघटने एक सोबत आले होते, डॉक्टर्स सोबत आले होते, Solapur शहरच्याबद्दल मी सांगतो. तसेच बरेच जे न्यूजपेपर्स आहेत ते पण सोबत आले होते आणि सर्वांची एक मागणी होती की आता डॉल्बी मुक्त, DJ मुक्त गणेशोत्सव आम्हाला साजरा करायचे. त्यानिमित्ताने हा निर्णय आम्ही घेतला आहे. यामध्ये लेझर शो आणि डॉल्बी DJवर आम्ही प्रतिबंध घातला आहे.
पारंपरिक वाद्य वाजवून गणेशोत्सव साजरा करण्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचणी नाही आहे, त्याबद्दल कुठल्याही प्रकारच्या बाधा नाही आहे आणि लोकांचे आरोग्याचा प्रश्न दृष्टिकोन मनात ठेवून, लक्षात ठेवूनच आम्ही हा निर्णय घेतला आहे.
सर, Solapur शहरात आणि जिल्ह्यामध्ये काही या आदेशासंदर्भात थोडासा संभ्रम असा आहे, हा आदेश फक्त गणेशोत्सव कालावधीमध्येच लागू आहे का? का इथून पुढे जे वर्षभर मिरवणुका निघणार आहेत त्या संदर्भात वेगळे आदेश निघतील?
बघा, आता जे हा आम्ही जे आदेश काढला आहे तो 27 ऑगस्टपासून 6 सितंबरपर्यंतचे आहे, ते गणेशोत्सवसाठी आहे. पण प्रत्येक जे जयंती असतो, प्रत्येक जे उत्सव असतो, त्यासाठी जे मंडळ असतात, जे त्यांचे अध्यक्ष सचिव असतात, ते वेगवेगळे असतात. आता आंबेडकर जयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे, नवरात्रच्या पण येणार आहे. तर प्रत्येक ठिकाणी हा जे आम्ही निर्णय घेतला आहे ते आम्ही सर्वांच्या सोबत चर्चा करूनच घेतला आहे. मी आणि पोलीस कमिशनर साहेब आम्ही एक बैठक घेतली होती पोलीस कमिशनर साहेबांच्या ऑफिसमध्ये. त्यामध्ये मला वाटते की 500-600 लोक आले होते आणि दोघं बाजूचे लोक आले होते. जे वेगवेगळे मंडळ आहेत त्यांचे पण अध्यक्ष सचिव आणि त्यांचे जे पदाधिकारी आहेत ते पण आले होते आणि जे ज्येष्ठ नागरिक संघटना आहे, डॉक्टर संघटना आहे ते पण आले होते. त्या ठिकाणी एक वातावरण आम्हाला असा पाहायला मिळाला की 90% लोक DJ Dolby आणि लेझर शो बंद करण्याच्या फेवरमध्ये आहेत, म्हणून आम्ही निर्णय घेतला. आता जे पुढच्या जे पण उत्सव येईल त्यामध्ये पुन्हा आम्हाला एक वेळी सर्व जे मंडळ आहेत त्यांच्यासोबत बसावे लागेल, त्यांच्यासोबत चर्चा करावी लागेल आणि पुन्हा आम्ही पुढे जाऊ. पण एक बाबीमध्ये कुठल्याही प्रकारचे दुमत नाही आहे की कुठल्याही जयंती असो, कुठल्याही उत्सव असो, त्यामध्ये डॉल्बी आणि DJमुळे लोकांच्या आरोग्यावर खूप एक वाईट प्रभाव पडते, कुठलाही उत्सव असो, कुठल्याही मिरवणूक असो. म्हणून कंडिशन सेम आहे. ज्या कारणामुळे आम्ही ही निर्णय घेतली आहे तो कारण प्रत्येक मिरवणूक प्रत्येक जयंतीमध्ये सेम असेल, एकसारखा असेल, तो आहे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न. तो हे लक्षात ठेवून आणि बाकीचे सगळे जे जयंती आहेत आणि जे उत्सव आहेत त्यांचे मंडलचे अध्यक्ष, सचिव आणि पदाधिकारीचे सोबत चर्चा करूनच आम्ही पुढे जाणार. शेवटची हा लोकशाही आहे, त्याप्रमाणेच आम्ही काम केलं आहे यावेळी पण आणि पुढे पण आम्ही तसंच करणार.
अत्यंत चांगला आणि धाडसी निर्णय आपण घेतलाय, त्याबद्दल आपलं अभिनंदन. सर, आपण आषाढी वारीमध्ये खूप चांगलं नियोजन केलं आणि यंदाच्या वर्षी विक्रमी अशी जवळपास 28 लाख भाविक पंढरपूरमध्ये आले आणि आता सध्या गाजतोय तो कॉरिडॉरचा विषय. या कॉरिडॉरच्या विषयामध्ये आपण खूप चांगलं काम करताय. या कॉरिडॉर संदर्भात अधिक माहिती आणि कधी भूसंपादन सुरू होईल?
बघा, आता कॉरिडोरचा जे प्रश्न आहे त्यामध्ये मला वाटते की जवळपास 650 दुकानधारक, दुकान मालक, मकान मालक, भाडेकरू बरेच लोकांचे प्रश्न आहे आणि आम्ही त्यांना सांगतो की आता तुम्ही पिढी दर पिढी ज्या ठिकाणी तुम्ही राहतात, तुमच्या पूर्ण आयुष्य ज्या ठिकाणी तुम्ही व्यतीत केलं आहे, ज्या ठिकाणी तुमचे आई वडीलपासून आजोबा पंजोबापासून ज्या ठिकाणी तुमच्या वास्तव्य आहे त्या ठिकाणीतून तुम्ही आता उचलून तुम्हाला दुसऱ्या जगा निघायचे, तर खूप मोठा प्रश्न आहे त्यांच्यासाठी. म्हणून आम्ही आमचे हेच प्रयत्न राहिला की प्रत्येक जे प्रकल्पग्रस्त असतील त्यांच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त पैसे कसे देऊ शकू, काय काय त्यांना लाभ देऊ शकू. कायद्याचे पलीकडे जाऊन अतिरिक्त आम्ही एक पुनर्वसन पॅकेज आम्ही तयार करत आहोत आणि त्याची मान्यता घेऊन आम्ही ते लोकांना पण तो सगळे लाभ देण्याचे आमचा प्रयत्न आहे. जवळपास मी 7-8 बैठका त्यांच्यासोबत घेतल्या. आता माझे 2 उपजिल्हाधिकारी तिथेच आहेत, ते आठवड्यामध्ये 3-4 दिवस ते पंढरपूरमध्ये राहतात, लोकांना बोलून बोलून त्यांच्यासोबत चर्चा करतात. बरेच लोक माझ्याकडे Solapur येऊन माझ्याशी चर्चा करतात. तर चर्चा करूनच करूनच आम्ही मार्ग काढणार. मी अगोदर पण सांगितलं आहे की हे जोर जबरदस्तीने हे करून आम्ही भूसंपादन त्या ठिकाणी करणार नाही. मला वाटते की जवळपास आमचा अंदाज आहे की जवळपास ऑक्टोबर शेवटीपासून आम्ही लोकांना बोलून ऑफिशियली त्यांना नोटीस देऊन त्यांना बोलवून त्यांच्यासोबत त्यांना किती पैसे मिळू शकते, किती मोबदला मिळू शकते, गाडे कुठे मिळू शकतात त्यांना, अतिरिक्त जे आम्ही लाभ त्यांच्यासाठी अतिरिक्त पुनर्वसन पॅकेज तयार करत आहोत त्यापैकी काय काय लाभ त्यांना आम्ही देऊ शकतो, हे सगळे चर्चा जवळपास ऑक्टोबर शेवटीपासून सुरू होणार. आता किती दिवस लागणार, काय दिवस लागणार, आम्ही काही टार्गेट फिक्स केला नाही, कारण मी वारंवार सांगतो की प्रोजेक्टला स्पीडली वेगाने करण्यापेक्षा आमचा उद्देश आहे की सर्वांनी राजी खुशीने आणि सगळे लोक समाधानी झाले पाहिजे, कारण शेवटी त्यांच्या घर आहे, त्यांच्या घर आहे. माझ्या जर घर असता आणि एक माझ्या जिल्ह्यामध्ये कोणी कलेक्टर येऊन सांगितले असतं की आता तुम्हाला तिथून निघायचे, तर मी पण खूप डिस्टर्ब झालो असतो. म्हणून हे लक्षात ठेवूनच आम्हाला काम करावे लागेल. त्यासाठी आम्ही काही टाईम बाउंड हे टार्गेट नाही ठेवलं आहे, पण मला असं वाटते की एक वेळी आम्ही चर्चा सुरू केली ऑफिशियली त्यांच्यासोबत, त्यांना किती मिळणार काय मिळणार एक वेळी सुरू केली तर लोक पण त्यासाठी तयार होतील.
सर, Solapur जिल्हा हा धार्मिक पर्यटन म्हणून Maharashtra च्या नकाशावर येतोय. इथं अनेक धार्मिक पर्यटन स्थळं आहेत आणि जे काही स्मारकं रखडली होती त्यामध्ये नामदेव स्मारक असेल, बसवेश्वर स्मारक असेल, तसेच आरण येथील संत सावतामाळी स्मारक असेल, यासाठी आपण खूप बैठक घेतलेत. ती काय स्टेज आहे सध्या?
बघा, आता सर्वांना माहीत आहे की Solapur जिल्ह्यात संतांच्या भूमी म्हणून त्याची ओळख आहे. आता संत सावतामाळी स्मारक ऑलरेडी माननीय पालकमंत्री साहेबांनी त्यासाठी खूप प्रयत्न केला आणि म्हणून तो थेट कॅबिनेटमध्ये 150 कोटीसाठी तो मंजूर पण झालेला आहे. आता त्याचे जे डिझाईन आहे तो आता ऑलमोस्ट फायनल स्टेजेसवर आहे की त्याच्या डिझाईन कसं असेल, काय कुठल्या प्रकारचे असेल. मला वाटते की 3 ते 4 आठवड्यात तो डिझाईन पण फायनल होईल आणि त्या ठिकाणी आम्हाला थोडं भूसंपादन करावे लागेल. जवळपास मला वाटतं की 9 किंवा 10 शेतकऱ्यांचे भूसंपादन करावे लागेल. त्यांच्यासोबत माझी पण बैठक झाली आहे, प्रांतची 3-4 बैठका त्यांच्यासोबत झालेल्या आहेत. आता त्यांना ज्यांचे जमीन जात आहे, कारण शेवट मतलब तोच पंढरपूरसारखा विषय आहे की आम्ही स्मारक तयार करू किंवा कॉरिडॉर तयार करू, ज्यांचे जमीन जात आहे त्यासाठी ते आमच्यासाठी खूप मोठे स्टेक होल्डर झाले. जोर जबरदस्तीने करून त्यांच्याकडून पण भूमी घेण्याची आमची धारणा नाही आहे, म्हणून त्यांच्यासोबत चर्चा झाली आमची. त्यांची काय अपेक्षा आहे आणि नियम आणि कायद्याप्रमाणे आम्ही त्यांना काय किती देऊ शकतो त्यावर चर्चा सुरू आहे. मला वाटतं की 2 ते 3 आठवड्यात तो पण प्रश्न सुटेल. भूसंपादन मला वाटतं की 99% मला खात्री आहे की जे भूसंपादन संत सावता माडीच्या स्मारकसाठी आहे तो राजी खुशीने ते मतलब थेट वाटा घाटीनेच होईल आणि एक वेळी तो झाल्यानंतर मग टेंडर आणि त्यानंतर त्याच्या ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन जे आहे तो सुरू होईल. मला वाटतं की ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन सुरू व्हायला ऑक्टोबर शेवटीपर्यंत तो सुरू झाला पाहिजे. नोव्हेंबरपर्यंत पकडा तुम्ही.
बसवेश्वर स्मारक आणि नामदेव स्मारक.
बसवेश्वर स्मारकसाठी, संत बसवेश्वर स्मारकसाठी एक नंबर 1 एक समिती गठीत करावी लागेल. त्यामध्ये माननीय पालक मंत्री साहेबांनी पुढाकार घेतली आहे. ऑलरेडी एक आमची बैठक झाली आहे, त्यामध्ये आमदार होते, Solapur जिल्ह्याचे 3-4 आमदार पण होते, समाधान आवताडे साहेब होते, सचिन कल्याण शेट्टी साहेब होते, विजय देशमुख साहेब होते. आता निर्णय असा काहीच आहे की प्रत्येक जे माननीय आमदार आहेत ते 2-3 सदस्य नेमतील आणि हे सदस्यांना पण आम्ही संत बसवेश्वर स्मारक समितीमध्ये घेणार आणि त्यानंतर तो समिती बसून कोण आर्किटेक्ट असेल, कोण काय कन्सल्टंट असेल ते सगळे प्लॅनिंग होईल. आणि संत बसवेश्वर स्मारकसाठी ऑलरेडी मंगळवेढामध्ये कृष्ण तलाव आहे, ते कृष्ण तलावशी लागून जवळपास मला वाटतं की 18 एकरची जमीन आहे, 18 हेक्टरची जमीन आहे. त्यापैकी जेवढा जमीन स्मारकसाठी लागणार तेवढा जमीन आम्ही देऊ. त्याच्या अबकडे एक प्रस्ताव असते, ते तहसीलदारकडून ऑलरेडी माझ्याकडे आलं आहे. जमीन देण्याची आमची पूर्ण तयारी आहे. एक वेळी समिती गठीत झाल्यानंतर माननीय आमदारकडून जे सदस्य नेमायचे आहे ते मला वाटतं की लवकरच होईल. आणि एक वेळी समिती गठीत झाल्यानंतर शासनच्या वतीने कलेक्टर म्हणून मी समितीला तो जागा हस्तांतरण करणार. जगाची मालकी शासनची राहील, पण त्यांना मी स्मारक बांधण्यासाठी तो हस्तांतरण करणार. फक्त समिती मला वाटते लवकर गठीत होईल आणि त्यानंतर मी जागा हस्तांतरण करून समिती गठीत झाल्यानंतर जे आर्किटेक्ट आहेत, कन्सल्टंट आहेत त्यांची पण अपॉइंटमेंट होईल, समिती करेल, समितीचा अधिकार आहे तो. आणि त्यानंतर अगेन टेंडर आणि सगळे जे कन्स्ट्रक्शन आहे तो सुरू होईल.
सर, सोलापुरात नागरी विमानसेवा सुरू व्हावी यासाठी yes news मराठीने देखील पहिल्यापासून पाठपुरावा केला आणि आपण आल्यानंतर त्याला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. Solapur ते गोवा ही विमानसेवा सुरू झाली. अनेकांना उत्सुकता आहे की Solapur ते मुंबई विमानसेवा आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं IT पार्क, या दोन विषयासंदर्भात आम्हाला काय सांगाल?
हे बघा, ॲक्च्युली Solapur जे विमानसेवा सुरू झालेली आहे त्यामध्ये मला वाटते की सर्वात जास्त जर एक घटकची भूमिका असेल ते आमचे पत्रकार आहेत, आमचे जे वेगवेगळे न्यूजपेपर आहेत, न्यूज चॅनल आहेत त्यांचे आहेत. मला आठवत आहे की मी 22 जुलै 2023ला जॉईन झालो आणि जेव्हा कोणत्याही पत्रकार मला भेटत होते आणि विशेषतः yes news Solapur <laughs> त्यांचे एकच प्रश्न होता की एअरपोर्ट सुरू कधी होणार. आणि त्याची एक मतलब तुम्ही हे पहा की जे पहिले 5 तिकीट होते त्यामध्ये 2 पत्रकार होते आणि <laughs> 2 पत्रकार पण होते.
आणि तुम्ही पण होता त्यामध्ये. <laughs> तो म्हणून त्यांची खूप मोठी भूमिका होती. तसेच Solapur विकास मंच असो किंवा जे पण अधिकारी असतील किंवा पदाधिकारी असतील, जे आमदार असतील, सगळ्यांची खूप मोठी भूमिका राहिली. त्यामध्ये माननीय पालकमंत्री साहेब जयकुमार गोरे साहेब जेव्हा पालकमंत्री झाले, त्यांनी खूप प्रचंड त्याला पुश केला, जे मतलब सेंट्रल गव्हर्नमेंट लेवलवर, स्टेट गव्हर्नमेंट लेवलवर त्यांच्याकडून खूप मोठा पुश झाला. आणि माननीय मुख्यमंत्री साहेब पण वारंवार त्यांच्या एक मतलब त्यांच्या मनात होतं की लवकर सुरू झालं पाहिजे, लवकर सुरू झालं पाहिजे, आणि म्हणून तो सुरू झाला. एअरपोर्टच्या लायसन्स मिळाल्यानंतर मला आठवत आहे की जवळपास गेल्या वर्षी सितंबर ऑक्टोबरमध्ये लायसन्स मिळाला होता. त्यानंतर तो प्रश्न निर्माण झाला की आता ॲक्च्युअल एअर सर्व्हिस केव्हा सुरू होणार. तो पण 2-3 महिना आधी तो पण सुरू झाला. आता माननीय मुख्यमंत्री साहेब जेव्हा आले होते 2-3 आठवडे आधी घरकुल योजनाची उत्तर सोलापूरमध्ये दहिटण्यामध्ये उद्घाटन करण्यासाठी, त्यांनी शब्द दिला होता की सितंबर एंडपर्यंत तो पण सुरू होईल. माननीय पालकमंत्री साहेबांनी पण शब्द दिला होता आणि त्याचप्रमाणे ऑलरेडी जे स्टार एअर आहे, ज्यांच्या निवड झालं आहे बॉम्बे Solapur रूटसाठी, त्यांच्या letter of agreement Maharashtra airport development कॉर्पोरेशनसोबत झालेलं आहे. आता फक्त मायनर जे टेक्निकल इश्यूज आहेत ते वर्कआउट होत आहे आणि मला खात्री आहे की सप्टेंबर शेवटीपासून बॉम्बेच्या सुरू होईल आणि जे बॉम्बे एअरपोर्ट आहे त्याच्या कनेक्टिव्हिटी पूर्ण राज्य, पूर्ण देशमध्ये प्रत्येक एअरपोर्टसोबत आहे. पूर्ण देशामध्ये जर कुठल्याही एक एअरपोर्टच्या सर्वात चांगला कनेक्टिव्हिटी आहे तो बॉम्बे एअरपोर्ट आहे. मग सोलापूरच्या कनेक्टिव्हिटी फक्त बॉम्बेसोबत नाही झालेलं आहे, ते पूर्ण देशासोबत झालेलं असा म्हणता येणार. आता दुसरा जे आपला प्रश्न आहे की IT पार्कबद्दल, तो बघा आता IT पार्कसाठी मी जवळपास विप्रो, कॉग्निझंट, इन्फोसिस आणि टेक महिंद्रा हे जे चार मोठे IT companies आहेत त्यांचे जे सिनियर मतलब पोझिशनवर जे अधिकारी असतात, अगदी सिनियर, त्यांच्यासोबत गेल्या 15 दिवसात माझी चर्चा सुरू आहे. IT पार्कमध्ये कसं आहे की 2-3 गोष्टी, प्रॅक्टिकल गोष्टी आम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे. नंबर 1, जेवढे IT companies आहेत, आता कुठल्याही बिझनेस असो, ते राशन दुकान असो किंवा ते कुठल्याही बिझनेस असो, त्याचे कस्टमर बेस असतात. IT कंपनीच्या कस्टमर बेस कोण आहे? ते दुसरे कंपनीज आहेत, इंडिव्हिज्युअल्स नसतात, ते एक माणूस नसते, एक ते बिझनेस करतात, त्यांचे जे क्लायंट आहे, कस्टमर आहे, ते एक दुसरा बिझनेस आहे. जर मी एक कंपनी आहे आणि मला काही IT software तयार करायचे, माझ्या कंपनीसाठी काही IT product तयार करायचे, म्हणून मग मी इन्फोसिस, विप्रो, कॉग्निझंट ह्या IT कंपनीजला सांगतो आणि ते तयार करून मला देतील. आता जे इन्फोसिस, कॉग्निझंट, विप्रो, टेक महिंद्रा जे पण मोठे मोठे IT companies आहेत, त्यांचे जे कस्टमर आहेत ना, त्यांचे कस्टमर दोन प्रकारचे असतात. एक तर फॉरेन कंपनी आहे, विदेशी कंपनी, आणि एक भारतीय कंपनी आहे.
त्यामध्ये मॅक्सिमम त्यांचे फॉरेन कंपनीज हे आहेत. आता फॉरेन कंपनीज जे आहेत ना, त्यांना एक जे मतलब त्यांचे एकदम मिनिमम रिक्वायरमेंट आहे की ज्या शहरमध्ये तो तुम्हाला IT पार्क सुरू करायचे तिथे इंटरनॅशनल कनेक्टिव्हिटी पाहिजे, कारण ते वारंवार त्यांना अपडाऊन करावे लागते, म्हणून ते बॉम्बे, मुंबई, बँगलोर, चेन्नई, गुडगाव तिथे ते प्रेफर करतात. दुसरा तुमच्या जे डोमेस्टिक कंपनीज, त्यांचे दुसरे कस्टमर झाले डोमेस्टिक कंपनीज, मतलब भारतीय कंपनीज, त्यांचे पण रिक्वायरमेंट असते की फ्लाईट कनेक्टिव्हिटी त्यांना खूप चांगला पाहिजे. मतलब बँगलोरपासून पण डायरेक्ट फ्लाईट असला पाहिजे, चेन्नईपासून पण असला पाहिजे, हैदराबादपासून पण असला पाहिजे, दिल्लीपासून पण असला पाहिजे. आता मुंबईपासून होत आहे, पण त्यांना टायमिंग आणि स्लॉट तो मॅटर करतो, कारण त्यांचे वारंवार वारंवार ते अपडाऊन अपडाऊन करणार. तो हा एक गोष्टी आम्हाला लक्षात ठेवावी लागेल. दुसरा जे एक दुसरे प्रकारचे जे IT companies असतात तो काय आहे की जसं एस्टॅब्लिशमेंट कंपनी आहे, ॲमेझॉन आहे, गुगल आहे, वॉलमार्ट आहे, ते इन्फोसिसला नाही सांगणार की तुम्ही आमच्यासाठी अमुक अमुक प्रकारचे IT software किंवा IT product तयार करा. ते स्वतः त्यांचे मोठा एक IT wing आहे, IT division आहे, पण त्यांच्यासाठी पण त्यांना इंटरनॅशनल कनेक्टिव्हिटी आणि बाकी जे पूर्ण देशाचे वेगवेगळे मोठे शहर आहेत त्यांच्यासोबत चांगला कनेक्टिव्हिटी त्यांना पाहिजे. ज्या तिसरा जे सेक्टर आहे तो आहे तुमच्या नॉलेज प्रोस KPO आणि BPO, ज्याला कॉल सेंटर आम्ही म्हणतो. भारतमध्ये IT revolution call सेंटरपासूनच सुरू झाला होता. आता तो जो सेक्टर आहे त्यासाठी पण कनेक्टिव्हिटी चांगली असली पाहिजे, पण तरीसुद्धा ते त्यांना इंटरनॅशनल कनेक्टिव्हिटीची आवश्यकता नसते. त्या सेक्टरला मी ॲक्च्युली टार्गेट करू शकतो. दुसरा यामध्ये मतलब मी कशासाठी सांगतो की हे सर्वांच्या मनात क्लिअर असलं पाहिजे की असा नाही आहे की इथे आम्ही IT पार्क सुरू केली आणि बरेच जे सोलापूरकर आहेत ते पुणे आणि मुंबईमध्ये काम करतात म्हणून सगळे IT companies इथे येतील. जर असा असता तर प्रत्येक जे टियर 2 सिटी आहे त्यामध्ये IT पार्क एक झाला असता. कंपनीला बरेच त्यांचे रिक्वायरमेंट्स आहेत. त्यांना जे मी टेक महिंद्रा आणि इन्फोसिसचे जे लीडरशिप होते त्यांच्याशी बोललो, त्यांना 5 स्टार हॉटेल पाहिजे, कारण त्यांचे जे फॉरेन क्लायंट्स येतात ना ते तुमचे त्यांना 5 स्टार हॉटेलच पाहिजे, बरोबर. आमच्याकडे बालाजी सरोवर आहे, तरीसुद्धा त्यांचे काहीच रिक्वायरमेंट्स आहेत. दुसरा, जर आम्ही या ठिकाणी सुरू केला तर जे लोक मतलब सोलापूरकर जे आहेत, जे पुणे गेलेले आहेत ना, आम्ही एक अशी एक गृहीत धर, मतलब सर्वांनी ते गृहीत, त्यांचे अझम्पशन आहे, सर्वांनी एक गृहीत धरलं आहे की सोलापूरकर जे पुण्यामध्ये काम करतात ते सगळे सोडून इथे येतील. तसं आवश्यक नाही आहे, कारण पुण्यामध्ये त्यांचे जे बाळ आहेत, त्यांचे जे मुले मुली आहेत, त्यांचे जे शाळेमध्ये ते शिकतात, त्यांचे जे एज्युकेशनचा स्तर आहे, त्यांचे जे लाईफस्टाईल आहे, तिथे जे मेडिकल फॅसिलिटीज आहे, हे सगळे गोष्टीला विचार करूनच ते निर्णय घेणार की मला पुण्यामध्ये राहायचे की आता सोलापूरमध्ये शिफ्ट करायचे.
मतलब मी कशासाठी सांगतो की बरेच फॅक्टर्स आहेत, त्यावर निर्भर करते की IT company इथे यायला तयार होणार किंवा नाही होणार. माझ्या स्तरावर जे प्रश्न आहे तो नंबर 1 आहे की एक जागा आयडेंटिफाय करायची आहे. ते उद्या मी आणि सगळे जे संबंधित प्रांत आणि तहसीलदार आणि जी भूमी अभिलेखचे लोक असतील, आम्ही जाऊन 2-3 तास आम्ही काही जागा आयडेंटिफाय केलं आहे, तिथे जाऊन आम्ही स्वतः पाहणार की हे व्यवस्थित आहे किंवा नाही जागा. IT company ज्यांच्यासोबत माझी चर्चा झाली, इन्फोसिस, टेक महिंद्रा, त्यांचं कसं आहे की त्यांचे एक साईट मतलब ते स्वतः जागा नाही पाहतात, ते दुसरे कंपनीज आहेत जे साईट सिलेक्शन करतात. ते कंपनीच्या वतीने ते जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी पाहतात की हे जागा बरोबर आहे किंवा नाही आहे. त्या कंपनीच्या सोबत पण माझी चर्चा झाली आहे, त्यांना पण आम्ही इन्व्हॉल्व्ह करण्याचे प्रयत्न करत आहोत, कारण आम्ही एक जागा शोधून IT पार्क तिथे सेटअप केला, पण जे IT company actually येणार त्यांना जर तो आवडला नाही मग तो IT पार्क सुरू करून काहीच अर्थ नाही आहे. म्हणून जे IT कंपनीच्या वतीने जे कंपनी ॲक्च्युली जागा जाऊन शोधतात ते लोकांना आम्ही ह्या एक्सरसाइजमध्ये इन्व्हॉल्व्ह करण्याची आम्ही प्रयत्न करत आहोत. तो एक वेळी नंबर 1 एक चांगला जागा मला शोधावे लागेल, एअरपोर्टशी जवळ असला पाहिजे, रेल्वे स्टेशनशी जवळ असला पाहिजे, तिथे जे अप्रोच वप्रोच आहे ते एकदम चांगला असला पाहिजे, थोडाफार एक्सपॅन्शनच्या पण तिथे स्कोप राहिला पाहिजे. तर हे सगळे शोधून आम्ही एक जागा शोधतो. दुसरा यामध्ये अजून एक विषय कसा आहे की शेवटी ह्या जागा आयडेंटिफाय करून कलेक्टर म्हणून मी MIDCला हँडओव्हर करणार. त्यामध्ये जर लँड ॲक्शन कॉस्ट आम्हाला भूसंपादन करायला लागला जर, तर MIDC काय करतो, तो IT कंपनीला रेंटवर देतो, आणि जर त्यांना जास्त पैसे खर्च करायला लागला ते भूसंपादन करायला आणि बाकीचे इन्फ्रास्ट्रक्चर, रोड, बिजली, पाणी डेव्हलप करायला, तर ते जास्त रेंटवर देणार. आमचा प्रयत्न आहे की Maharashtra शासनची किंवा कुठल्या विभागची जागा जर आम्ही घेतली आणि तो मोफतमध्ये आम्ही MIDCला दिली तर ते लोक नंतर IT कंपनीला मोफत दरामध्ये देऊ शकतात ते सगळे. पण तरीसुद्धा तो जागा IT कंपनीला आवडला पाहिजे. असं नाही की तुम्ही एकदम एक चीप या कुठल्याही तुम्ही एकदम कमी रेटमध्ये जागा शोधून MIDCला दिली आणि त्यानंतर तो त्या ठिकाणी कोणी यायला तयारच नाही आहे. ते एक बॅलन्स आम्हाला ठेवावं लागेल. बरेच प्रश्न आहे, मतलब हे मला पण असं वाटलं होतं की तुम्ही IT पार्क एक जागा शोधा आणि तिथे IT पार्क सुरू होणार. मी कशासाठी सांगतो, माझा उद्देश अजिबात असा नाही आहे की खूप अवघड आहे किंवा होणार नाही. नक्की IT पार्क सोलापूरमध्ये सुरू होणार, पण जर आम्हाला करायचे तर व्यवस्थित ढंग मतलब व्यवस्थितपणे आणि एक सिस्टमॅटिक पद्धतीने करावे लागेल, कारण शेवटी IT companies त्या IT पार्कमध्ये यायला तयार झाले पाहिजे. तर त्यासाठीच आमचे प्रयत्न सुरू आहे.
सर, आपण IT पार्कसाठी जसं खूप प्रयत्न करतायत त्याच पद्धतीनं नाईट लँडिंग व्हावं, त्याच्याशिवाय आपली सोलापूरची विमानसेवा सस्टेनेबल होणार नाही असं आपलं मत आहे. त्याच्यासाठी काय पर्याय सुरू आहेत?
नाही, IT जे नाईट लँडिंगचा जे विषय आहे, त्या ठिकाणी मला वाटतं की दोन मोठे मोठे गट आहे, मला वाटतं 574(1) आणि 574(2). त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. त्या अतिक्रमणबद्दल सिव्हिल कोर्ट, डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि हायकोर्टमध्ये ऑलरेडी केसेस सुरू आहे आणि तिथून स्टे पण मिळाला आहे. जे अतिक्रमणधारक आहे त्यांना स्टे पण मिळाला आहे की यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांचे घरातून तुम्ही काढू शकत नाही, त्यांचे बिल्डिंग तुम्हाला हे पाडायचे नाही. हा एक आहे. दुसरा, जर नाईट लँडिंग करायची ना तर नंबर 1 हे सगळे कोर्टमधून हे सगळे केसेस सुटले पाहिजे आणि त्यानंतर अतिरिक्त जागा आहे जे ॲक्च्युली भूसंपादन करावे लागेल. मतलब हे सोडून हे नंबर 1 मुद्दा हा झाला. दुसरा, बाकी जागा तुम्हाला भूसंपादन पण करावे लागेल, कारण ते लोकांची जमीन आहे, मतलब लीगली ते लोक ओनर आहेत आणि तिथे भूसंपादन करायला पण मतलब खूप वेळ जाईल. तो आता नाईट लँडिंगसाठी प्रयत्न सुरू आहे, पण त्यामध्ये थोडा वेळ लागणार नक्की.
धन्यवाद सर, आपण येस न्यूज मराठीच्या कार्यालयात आलात आणि सोलापूरची विमानसेवा, सोलापूरचं IT park, पंढरपूरचं कॉरिडॉर अशा अनेक मोठ्या प्रकल्पाकडं लक्ष देत आहे. तो सविस्तर आढावा या माध्यमातून आपण आपल्याला सांगितला. Solapur जिल्ह्याच्या वतीनं आपल्याला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
चला, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you sir.
गणेशाची स्वारी सोमाणी ह्युंदाई तुमच्या दारी. Upgrade to Exter CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध. करूया गणेशाचं आगमन ह्युंदाई कार सोबत. पत्ता सोमाणी ह्युंदाई, होटगी रोड, बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल 9225179301.